अखेर जीवनसाथीच्या शोधाचा प्रवास आता संपला. सौरभचं नाव घेते, जीव माझा गुंतला.
मनोरंजन विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. अभिनेत्री yogita chavan आणि saurabh choughule यांचा घटस्फोट झाल्याची चर्चा आहे. जीव माझा गुंतला या मालिकेत ही जोडी झळकली होती. मल्हार आणि अंतरा म्हणून त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. मालिकेच्या प्रचंड यशानंतर पडद्यावर झळकणाऱ्या या जोडीने खऱ्या आयुष्यातही एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. परंतु लग्नानंतर अवघ्या वर्षभरातच त्यांच्या नात्यात दुरावा आलाय. नुकतीच ही बाब चाहत्यांच्या निदर्शनास आली आहे. त्यानंतर सोशल मीडियावर चाहत्यांकडून आश्चर्य आणि त्याचसोबत दुःखही व्यक्त केलं जात आहे. कलर्स मराठी वाहिनीवरील जीव माझा गुंतला या मालिकेतून झळकलेली मल्हार आणि अंतरा ही जोडी म्हणजे अभिनेत्री yogita chavan आणि अभिनेता saurabh choughule चाहत्यांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत. दोन वर्षांहून अधिक काळ त्यांची मालिका सुरू होती. प्रेक्षकांचं भरभरून प्रेम या जोडीला मिळालं. मालिकेच्या शूट दरम्यान सेटवरच त्यांचं सूत जुळलं. या मालिकेचं चित्रीकरण कोल्हापूरला सुरू होतं. त्यामुळे मैत्रीचं रूपांतर प्रेमात झाल्यानंतरही काही काळ हे एकत्रही राहत होते. आपण एकमेकांसोबत राहू शकतो याची जाणीव झाल्यानंतरच दोघांनीही लग्नाचा निर्णय घेतला. मालिका संपल्यावर काही काळातच ते लग्नबंधनात अडकले. तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांनी अगदी धूमधडाक्यात लग्नगाठ बांधली. त्यानंतर लग्नाच्या वर्षपूर्तीला देखील खास फोटो शेअर करत त्यांनी आपल्या गोड नात्याची झलक सोशल मीडियावर दाखवली होती. परंतु दुर्दैवाने त्यांच्या नात्यात काहीतरी बिनसलं आणि त्यांच्या नात्यात फूट पडल्याचं बोललं जात आहे. गेल्या काही महिन्यापासूनच याची सुरुवात झाली होती, परंतु सोशल मीडिया अकाउंटमुळे ही बाब समोर आली. कारण योगिता सौरभनं इंस्टाग्राम अकाउंटवरून एकमेकांचे फोटो डिलीट केले. सौरभ योगिताच्या अनेक रोमॅन्टिक पोस्ट त्यांच्या सोशल मीडियावरून काढण्यात आल्यात. तसंच लग्नाचे फोटोही हटवण्यात आलेत. अलीकडेच दिवाळी निमित्ताने शेअर केलेल्या पोस्टमध्ये सौरभने एकट्याचेच फोटो पोस्ट केले होते. गेल्या काही महिन्यांपासून हे सत्र सुरू आहे. दोघांनीही सोशल मीडियावरून एकमेकाला अनफॉलो देखील केलंय. लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा करण्यासाठी सौरभ योगिता बालीमध्ये फिरायला गेले होते. तेव्हाही त्यांनी एकमेकांसोबतचे रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर शेअर केले होते. आता तेही इंस्टाग्रामवर दिसत नाहीयेत. या ट्रिप दरम्यानचे योगिताचे एकटीचे फोटो आणि व्हिडिओ मात्र तिच्या इंस्टाग्रामवर अजूनही आहेत. तर सौरभच्या अकाउंटवरही त्याचे एकट्याचेच फोटो पाहायला मिळत आहेत. त्यामुळे ते विभक्त झाले असल्याचं बोललं जात आहे. याबाबत दोघांकडूनही कोणतीच अधिकृत माहिती समोर आलेली नाही किंवा हे फोटो डिलीट करण्यामागचं कारणही समोर आलेलं नाही. परंतु केवळ फोटो डिलीट करून हे थांबलेले नाहीत, तर सोशल मीडियावरून एकमेकांना अनफॉलो करून त्यांनी संबंध तोडलेत. शिवाय मिळालेल्या माहितीनुसार ते दोघेही गेल्या काही दिवसांपासून वेगळे राहत असल्याचं समजतंय. त्यामुळे त्यांच्यात नक्कीच काहीतरी बिनसलं असल्याची काळजी प्रेक्षकांकडून व्यक्त केली जाते.
याबाबत घटस्फोटांच्या चर्चावर दोघांनीही बोलणं टाळलंय. न्यूज एटीन लोकमतने दिलेल्या माहितीनुसार या चर्चा सुरू असतानाच योगितासोबत संपर्क साधला असून या चर्चाबद्दल विचारणा करण्यात आली. मात्र फोनवर संपर्क केला असता तिने आपल्याला आपल्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काहीही बोलायचं नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं. तर सौरभसोबत संपर्क होऊ शकलेला नाही. योगिताच्या या उत्तरामुळे खरंच त्यांच्यात काही आलबेल नसल्याचे सूर उमटलेत. आता त्या दोघांकडून अधिकृत स्पष्टीकरण मिळण्याची प्रेक्षक वाट बघतात. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा फक्त Lokmat Filmy.
पहिल्याच दिवशी, पहिल्या रादर दुसऱ्या दिवशी आम्ही खूप चांगले फ्रेंड्स झालो आणि मग नंतर हळूहळू काम काम सुरू झालं आणि मग दिवसाचे तेरा तास तुम्ही एकत्र शूटिंग करता आणि मग
हं. एकत्र राहतात.
तेराहून जास्त.
हा ते तेराहून जास्त होत कधी कधी.
<laughs> आणि त्यात कसं, त्यात आउटडोअर शूट होतं, त्यामुळे हिचेही कोण तिथे फ्रेंड्स नव्हते आणि माझेही नव्हते.
हं.
हा ना फॅमिली
हं, हं, हं.
त्यामुळे आमच्या दोघांचं आमच्या दोघांचं एकमेकांसोबत खूप टाइम स्पेंड करायला आमचं
आहे ना फ्रेंड्स आहे, त्यामुळे आम्ही सगळेच एक.
हं.
झालं की कधी डिनरला बाहेर गेलो, लेट पॅकअप झालं, परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावरती आम्ही परत एकत्र असायचो.
हं, हं. हं.
त्यामुळे असं काही वेगळं असं नव्हतं.
त्या दरम्यान कळलं की सिंगल आहे, दोघ- दोघेही सिंगल
त्यामुळे
म्हणजे असा
आहोत.
<laughs>
प्रय हा तेच बोलणार होते की प्रयत्न केला होता की जाणून घ्यायचा की योगिता सिंगल आहे की सौरभ सिंगल आहे, असा प्रयत्न केला होता का?
ते बोलण्या बोलण्यात ना आमच्या आलं हा की अरे हा बाबा,
बोलवले कळलं.
तुम्ही तेरा तास एकत्र होतात.
ना हिला कोण फोन करत ना मला कोण फोन करते,
हा, आम्हाला कोणी फोन करून कोणी कोपऱ्यात जाऊन बोलतंय तर मग कळतंय
असं नाही.
कुठेच झालं नाही ते.
की नाही बाबा.
हा
म्हणजे मी लग्नानंतर ती रात्री फुल मोठी एक वरात होती
हां.
हा, मी पूर्ण दिवस उभे राहून नंतर.
तिकडे आणि फायरवर्क्स वगैरे आणि त्यांचं ते एंट्रन्स वगैरे, त्यांनी सौरभचे मॉम डॅड.
आणि माझं असं होतं की मम्मीला मम्मीला म्हणलं, मम्मी वरात वगैरे नाही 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 वरात तर पाहिजे.
पाहिजे. <chuckles>
हो,
माझी मम्मी खूप अशी पुढे होती वरातीसाठी,
बरं पाहिजे.
आणि मी काकूंना इतकं नाचताना कधी पाहिलेलं. आम्ही असं की ह्या थकल्या कशा नाही आहेत, आम्ही एवढे थकलोय. आणि त्या आता तयारी पण करत होत्या आणि पण त्या इतक्या, हो, आणि त्या अशा फुल एकदम दिलखुलासपणे अशा नाचत होत्या आणि खूप छान, खूप सुंदर.
त्यांची धावपळ होती, सगळं होतं. <laughs>
अखेर जीवनसाथीच्या शोधाचा प्रवास माझा संपला. सौरभचं नाव घेते, जीव माझा गुंतला. काय अं,
शेजारच्या शेजारच्यांच्या कलमाक लागलो आंबो जून, शेजारच्यांच्या कल कलमाक लागलो आंबो जून, चव्हाणांच्या चेडवाक केले चौगुल्यांची सून. <laughs>
ऊ.